नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडीगावकर आपले सकाळी सकाळी स्वागत करतो. सकाळी सकाळी म्हणजे एवढी काय सकाळ झालेली नाही, आता साडेसात वाजले, म्हणजे सात पस्तीस झालेत. आणि ह्या वाटेनं चाललं आहे म्हणजे पुणग्याकडे चाललं आहे. बरेच दिवस पुणग्याची खबर नाही हा, तुमचे कमेंट येत असतात, पुणग्या खाया पुणग्या खाया, तर पुणग्या खाया आता बघूया. इतके दिवस तर माका पण गमलेला नाही हा, म्हणजे मी नारिंग्र्यात नव्हतं, मी आज बऱ्याच दिवसांनी इलं आहे नारिंग्र्यात. व्हिडिओत तुमका दिसतंय मी अदनामधना, पण व्हिडिओ आजचो उद्या असो नसता, चार पाच दिवसाचो गॅप असता, त्यामुळे तुमका तसं वाटता. तर आता बघूया पुणग्याकडे काय चालू, आता नाश्ता पाण्याची काय सोय केली नाही ती बघूया. फणसाचे वास बघा, फणस दिसतात, फणसाचे वास पिकलेले आहेत वाटतं, वास येतात मस्तपैकी. आणि आता गेले जवळपास दहा पंधरा दिवस तरी मी गावीच आहे, पण नारिंग्र्यात अधूनमधून येत असतो आणि दाभोळ्यात जास्त असतो, कारण की काम चालू आहे सगळं. आज बऱ्याच दिवसांनी आलो म्हणजे आज एक लग्नाचं शूट आहे बाजूच्या गावी, म्हणून आज आलो आहे नारिंग्र्यात. तर आता मी आणि भाऊ थोड्याच वेळात तिकडे जाणार आहोत, त्याआधी बघूया पुणग्याची खबर किती काढूया. इतना सन्नाटा क्यों है भाई? पुणग्याच्या घराकडे आज सामसूम आहे, पण तुळशीची वगैरे पूजा झालेली आहे. अरे आवाज खुडखुड करून दाखवता की ताच म्हटलं इतना सन्नाटा क्यों है भाई. काय करता होय? आंघोळ झाली अजून नाही?
नाही. माझी झाली.
मग नाही काय म्हणतं, पुणग्याची नाही झाली हा? <laughs> आज असा कसा गणित तुमचं असं बिघडलं कसं काय?
काय वर्षी
मग पूजा बिजा कोणी केल्यान पुढची तुळशीची?
काही
वाह क्या बात आहे, सुधारलंस बाकी बऱ्याच वर्षान काय होईना सुधारलंस.
काय ते सांगत
माका वाटलं पूजा झाली म्हणजे पुणग्या उठला की काय. मग काय म्हणतेस, बरेच दिवस दिसत नाही आहेस तिकडे, कामाला पण नाही, दुसरा गडी पाठवलास तिथे कामाला, तर तुझ्या जागी दुसरा गडी आहे, तो जोमाने काम करतोय तिथे.
काय नाही. कोण वाटा कोण
कोण हा दुसरो? दिपग्या.
का
मस्त रात्री दोन वाजता काम करीत होती.
हम्म. तू कधी इला?
मी कल
हम्म.
आज ह्या ना वडा
तकडे पूजेचा
पूजेच्या लग्नाच्या लगिना बागमळ्यात.
कडे कडे आमका नाही माहिती.
तुमका पत्रिका नाही, आमका सगळी दो दोन्ही साईडची पत्रिका.
आमका नाही पत. तुमचा बरा.
मग बाबा नाश्ता बिष्टा काहीच नाही अजून, चाय बी काय नाही.
चाया
अच्छा मी वाटलं नाश्ता असं म्हणून आपलं इलय.
भाकरी या रात्री.
<laughs> मस्त नको, त्याच्यापेक्षा मी जातोय घराकडे नाश्ता करतोय. एवढं तू नाश्ता भारी सांगितलंस. मग हे मतदान केलंयस तेवढं डोकं चाललंय तुझं.
बाईन त्या मोठाच करून ठेवला एवढं.
मग तू कळा गोया बाबा. बटन बरोबर विकासाचं बटन दाबलंस ना? बटन विकासाचंच दाबलं ना?
तो विकास
विकास कसलं तात, अगं गावचो विकास, कसलं विकास.
माहितीच म्हटलं की समजत नाही.
म्हणूनच तुम्ही खयचा बटन दाबतात, तुमका विकासच नाही माहिती आहे म्हणून तुम्ही जा मिळात तर बटन दाबतास आणि माती खातास.
विकास म्हटलं तर समजात कसा.
विकास तो खायल्यांचो विकास. काय रे बाबा, मतदान करूचा काम माहीत आहे, उसळपाव खाणे मतदान करणे. काय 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 बोल,
उत्सव भाऊ मी काही का गेलो.
तू नाही गेलो
मी उशिरा मतदान
मग ते उसळावाल्यांका नाही उसळपाव होती ना.
होती.
चल
खयच
वांगे किती धरलीत ती बघूया. ओ निळ्या रंगाचं वांग आहे तुमच्याकडे, हे घेऊन गेलं पाहिजे पुढच्या ह्या पावसाळ्यात रोप.
वांगी याकी धरला ते घेऊन जायचं बघताय.
माझ्याकडे आता दोन प्रकारची वांगी वांगी झालेली आहेत. एक ती छोटी हिरवी आणि आपल्याकडे हत्ती लांबडी.
एक पांढरा लांबडी
पांढरी कसली असतात
ती तुमच्या ते पांढरी आहेत.
ती पांढरी हत, माका तो हिरवो कलर दिसता, तुमच्या भाषेत तो पांढरो.
तो हिरो हिरो.
तो तुमचो मसालो तुमचो लाल असलो तरी तो हिरवो दिसता तुमका तसा. आता कलर क कलर आंधळेपणा आहे की काय तुला? कल कलर ब्लाइंडनेस होय, कलर कळत नाही तुका. काय हो. <laughs>
तेलाच्या घाण्यावर.
हा तर मित्रांनो आता मी आणि भाऊजी हे भुईमुगाचं पोतं घेऊन चाललो आहोत. म्हणजे भाऊजी चालले आहेत पुढे, त्याला काढूक चाललास?
हम्म शेंगे घेऊन केला.
हां, शेंगा, भुईमुगाच्या शेंगांचं तेल काढायला चालले आहेत. किती पोती आहेत?
सहा पिशव्या
मग आता सहा पिशवी घेऊन जाणारस? टेम्पेन
एकदमच लावणार सगळे.
टेम्पेन
हम्म रिक्षा.
रिक्षेन. तुला तर बघितलंच नाही. शाबास, तुमका घेऊ का तो पहिला
मग आता काय करणार?
टांग मास्टर असं एक नंबर. कधी येतास?
अरे येतो चार दिवसांनी.
आता चार नाही एवढं मला मुंबईत जाऊचा हो, दोन दिवसात करा.
अरे होय.
होतीस कुठे इतके दिवस?
आहे का मी नाही गायब झाले, तू आहे.
गायब झाली असती. मग हं, मी बरोबर दिसतो, तूच दिसत नाही.
वॉन्टेड बाहेर.
वॉन्टेड आहेस म्हणून तर असा.
हम्म.
मग पत्रिका नाही आली तुला?
पत्रिका दिलीच नाही लग्नाची, आता जाणार का?
आता अहेर दे आमच्याकडे.
बागमळ्यातलं लगीन आहे ना, मी सांगितलं लग्नवाल्याला, मला पत्रिकाच आली नाही तर काय.
गावचा लग्नाला जाऊचा.
आता इली ना फोनवर बोललं बोलला ना तो
छे, मी त्या रिक्षेक फोन केला.
रिक्षेत <laughs> तो लग्नात. होय होय घेऊची आहे, थांबा. ता कलाम कोणचा गो?
भारी आंबो जबरदस्त, एक पेटी घेऊ शकतोस तू.
कोणचा कलाम हा?
त्यांचा भारी जबरदस्त तो आंबो.
एवढं मोठं आंबो?
आता का पुष्पा आहे का आंबो कापून दी गो.
पण एवढं मोठं आंबो तो हापूसचाच हा की वेगळं हा?
मग आंबा नाही नाही वेगळा वेगळा
बरं काढत नाहीत ते, पिकले असतील ना?
काढूच. तू घेतोयस काय विकत? पाचशे रुपयाचे एवढे येतील, पण आंबे चांगले. आता खाऊन तू एक खा आधी तर.
हां खाऊन बघूया. छान बिस्किट आणलास का?
का
ते तो विचार करता देव की ना.
ते कधी ना विचार
ते कधी आधी
नाही मी मी डायरेक्ट पुढं घेत आहे. मी डाय एक एक
तो येणारा पिशी
पिश.
चाय त्याचे लागणारच नाही बिस्किट अंका ती.
थांब बघूया केवढी लागतात एवढी. सध्या काय आहे तू रिटायर झाली आहेस म्हणूनच पेन्शन पेन्शनवर आहेस.
पेन्शन बसले.
गो उद्याशी का खो कुठे जाणार आहेस झेंडे लावायला?
हम्म मी राहणार कुठे इथे झेंडा घराकडेच लावणार.
झेंडे लावायचं काम सध्या जोरात होतं तुझं, ऐकलं मी.
कोण सांगा, कोण ऐकलं त्याच्या माझ्याकडे घेऊन ये. मी इथे घरातच आहे झेंडा लावायला. होय, ह्या एक पाहुणा आता बघ. आणि सुरी धुवून बिन घेऊन ये.
तुमच्या घरात सगळी पाहुणेच भरलेली आहेत म्हणजे?
मी सोडलं तर सगळी पाहुणी, त्यांका खयची वस्तू काय माहिती नसणार. फक्त खाऊक सोडलं असतं बरोबर सगळा माहिती असतं, खाऊचं बरोबर माहिती असतं.
धुवून आणलं आंबो?
होय रे. बाप्पाने खाऊन बघ.
अरे हे वेगळंच आंबो हा,
गो गो सुरी दुसरी आहे ती लागत आहे का सुरी?
केवढं मोठं आंबो हा.
हे उद्या पूजा घे आमच्या देवळाकडे मंदिर
उद्या जेव्हा ना
उद्या पूजा आहे, जेवणाच आहे.
जेवण आहे जेवण
हा आळाप आहे,
असं पुढचा
आहे
आळपाचं काम आहे,
पुढचा सांगितलं नाही.
महा महाप्रसाद महाप्रसाद हा
आळपाच आहे.
हा मेन सांगितलं असतं मग
मेन.
नाही नाही आळाप आहे, तू तिथे जेवण करायचं नाही, इकडे यायचं.
अरे तुझ्या
कामगार का म्हणून घेऊन येते.
हा
तुझ्या भाऊजी का तुझे सांगले ना जेवण बनवू घेऊ का आता का
जेवण बनवणार आहात ते पुरुष मंडळी बनवता सगळे?
मग हो पुरुष मंडळी.
हम किसी से कम नाही.
कटिंग कटिंग बिटिंग पण?
कटिंग बिटिंग महिला, कटिंग महिला.
नाही नाही पुरुष.
हा म्हणजे मेन शेफ पुरुष आहेत.
हा पुरुषांचा.
बघितलं तुका वाटला काय?
तू कापतो, मी नाही कापत.
आंब्याचं नाव काय गो? आंब्याचं नाव काय?
बाटली हापूस.
कसली कसला कसलो हापूस?
बाटली हापूस
बाटली. काय नावा ठेवशाल, बाटली हापूस. सुधीर नाना ते पण येणार होते.
घेऊन जा त्यांका बाबल्याक.
तो तो काय बुक केलेला, अजून दोन तीन कामगार लागणार आहोत म्हणून.
हा त्यांना म्हणून त्यांका ते ते असताना बाकीचे कोण येणार नाही. ह्या पण आहे त्याच बरोबर. मी तुका सांगतोय. होय आंबो कापा हो.
हम्म मी कापते.
कापतोस ना.
केवढं आंबो तर बघूया ना.
हा.
ह्याचा एक कलम लाव ना.
तू काप मग तुका सांगतोय.
मी दिसत नाही कसं पकडतो, सेम त्या दीपिकासारखाच पकडतो तू.
अरे कसा तूच पकड ना मग.
हा, काप.
काय सुरी आणलास
पुष्पाबाई सुरी आणि दुसरी तूच ती मुंबईतली घेतली आहे तीच ती सुरी आहे ती.
मुंबई म्हणजे त्याका धार काढूची असतात, त्याका धार काढून देतात.
धार, अरे धार कशा आहे काढू कवी, वापरलेलीच नाही तर धार काय काढणार करू मग.
सुरी बघ असली दणकटा, तू धार नाही काढ.
वापरलेली नाही म्हणजे तुका काय म्हणायचा, डुप्लिकेट आणून दिला ना की.
सुरी बघ दिवशी मस्त
<laughs> तो मस्त आंबा.
टुकुक टुकुक टुकुक. मी खाल्ल्यावर काय आला नाही दा.
कर कर माझा पुन्हा
टुकुक टुकुक टुक. मी म्हणतो असं काय हा, बघते बरंच हा, मंडळी बरीच आहेत त्याच्यात. झाडावरचो आंबा होता त्यामुळे तसा आला, पण मस्त लागलो.
काप त्याच्यात त्याका एक बेस दी घी.
माका नको बाबा,
अरे घी एक बेस का
हम्म पचपची दा
तेका एक दी.
गोड नाही कोवळो की
माका नको.
काय माहिती ह्यांनी काढलेलं नाही त्या आंब्याचे.
हे माका नको.
हो खावा हो, बघा
अरे एक बेस घे.
मग नंतर
मस्त एक. हम्म हम्म खावा घ्या
अरे मधी काप त्याला, हे मधी काप त्या, अरे मधी काप तो, मधी काप.
मध्ये कापू.
असो आंबो कसो खाणार तू? मी कल खाल्लंय तो मस्त होतो.
हम्म पटकन मुंगळे जावले माका.
छोटो असत तो.
हा तोच छोटा पटकन उठला.
हम्म छोटो.
ते ते गा त्याच्यावर डान्स कर ना, ते गुलाबी साडी बऱ्याच जणांची फरमाईश आहे.
हम्म. गुलाबी साडी दिसे लाले लाले लाल काय का.
पुष्पा कल खा.
हां तर
हो गाण्याची वाट लावल्या
कधी करतं तसं माका येऊ. तू फोन केलास की पटकन त्वरित हजर मी. पुढच्या निवडणुकी उभ्या राहतोस ना, हे ज्या केलंस की पटकन निवडून येणार लोक, पटकन बटाना. गुलाबी माझी निशाणी गुलाबी साडी लाव. हां
पुढच्या पाच वर्षांनी सरपंचच करणार.
सरपंच ग आता डायरेक्ट आमदारकी राहू, सरपंच वगैरे नको. ओके हां मग तू निशाणी गुलाबी साडी ठेव.
ते लोक सांगतायत ना आयुष्य काय नको हे बघ.
हां काय उपयोग नाही तुझं.
नाहीच आहे तुला माहिती आहे ना, तरी का विचारतोस तू?
हम्म. ए चल जाऊ मी निघू, लग्नाला जायचं तुझ्यासारखं काय बसून नाही.
कुठे
चल पावणे नऊ झाले.
बस रे का आता
तू आता काय गुलाबी साडीचा डान्स करत असशील तर
इलो बघ, सांग चांगलंय ना, तो इलो होतो बघ कॉर्नरवर दिसत बघ. हे उद्या या पूजेला महाप्रसादाक वाचून नको.
हम्म महाप्रसादाला येतो नक्की. गुलाबी साडीचा डान्स करते कर गो,
माका नाही
फेमस होशी अजून.
येतच नाही तर काय करू आता?
कल तू कधी?
कधी येणार आहे? आलास तो इकडे आलासच ना आता, आल्यापासून आज पहिल्यांदा आला.
हां पण मी तिकडे तरी कुठे आलो आहे, येतो ना जातो आहे. कधी आलो?
जातो तिकडे येऊन तरी.
हां मग
हम्म.
आता सकाळी सकाळी वेळ मिळाला जातो. दुपारच्या उन्हात मी घराच्या बाहेर पडत नाही.
हम्म.
माझी कामं सकाळी सहा वाजता चालू होतात, दहा वाजता खतम.
बघ लावून काय लागतं ते.
मग त्याच्यानंतर काम नाही. आता मी नानांच्या याच्यावर चालतो आहे, दिनक्रमावर.
नानांच्या पायावर पाय ठेवून चालतोय असं
नाही, दिनक्रम त्यांचं बरोबर आहे, तो दिनक्रम मी आता फॉलो करतो.
तोच फॉलो करतो.
तुमच्या का नाही, आठ वाजता उठा, दहा वाजता आंघोळ करा, अकरा वाजता कामाक जावा.
आम्ही कामा मी आता कामाला दोन तीन दिवस नाही कट.
यंदा ह्या केलंच नाही आता फणसाचे घरी बिरी तळलं कशाक ते असं काय बाबल्यान दुसरं कामगार घेतल्यान मग दळ घरी तळू शेवटी
बाबलो काय करे ते काय करे, मसाला करा, हे करा, साठ करा, गरे करा आणि थंय तुम्ही तळणार हे माझ्या थंयच्या थंय जाग्यार म्हणून कानात खडो लावलं.
झालेत ना.
तुमच्या नादाक लागणे नाही.
मी मुळात धंदो तुमच्या दोघांचो, मी त्याच्यात नाही. माझो काय पाच पैसे सांग काय किती फायदो आहे माझा त्याच्यात?
नाही नाही तू आहेस त्याच्यात, तुझ्या एक रुपयाचा फायदा नाही माहित आहे मला, तुझी चुकी नाही.
मग माझं सवालच नाही हा. मग मी दिलेलं होतं बाबल्या का सांगितलेला, विचार फोन करू माझ्यासमोर.
सांगितलं नाही तर मी काय करू, त्याला केलं नाही तर.
हा मग बोल, मी निघतोय ना तर तुझ्याबरोबर हे टाईम नाही हा टाइमपास करू.
निघ निघ, मी पण आता कपडे धुवायला जाते.
मग गाडी डान्स करतोस की नाही?
एक ते रे हे दुसरे घेतलेस रे इयरफोन, ते काय केलेस?
मग दुसरे मग ते तुटतात म्हणजे सहा सहा महिन्यात,
म्हणजे वापरतोस कसे नक्की?
म्हणून यंदा कलरच वेगळं घेतलं जरा. चल येते आहेस तर सांग, नाही तर मी चाललो.
नाही नाही तुझा
डान्स करतेस
नाही. <laughs> कधी काय डान्स.
पटकन मग कधी तू बोलवशील, फोन करशील तेव्हा येऊ.
हम्म त्वरित त्यामुळे हम्म
त्वरित आहे ना दाभोळ्यातून इथे. मस्त काम, मस्त छानच चालू आहे. <laughs> जमतंय
जमता
जमतंय ना, जमतंय ना, जमायलाच हवं. <laughs>
तुका सांगत नाही.
माका काय सांगणार. चल येऊ, bye bye, Okay.
जा, bye bye.
तर मित्रांनो आता पुणग्याकडे टाइमपास करून झालेलो आणि आता घराकडची वाट धरूया, कारण की आता वाजल्यात आता नऊ आणि आमका पोचायचा साडेनऊ वाजता लग्नाक. आणि बाबल्याचा पण फोन इलेलो नाही, म्हणजे बाबलो टाइमपास करता, ते काय अजून अर्धो तास जाईल. तर पटापट जाऊया घराकडे आणि पुढच्या आपल्या कामाक लागूया आणि भेटूया आता आपल्या अशाच एका नवीन व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय. हे बघा फोन इलो, चला.